दिवाळीच्या शुभ दिवशी जर तुमच्या घरात अचानक पाल दिसली तर घाबरू नका आणि तिला हाकलूनही देऊ नका. शांत राहून मी आज तुम्हाला जे गुप्त कार्य सांगणार आहे तेच करा. असे म्हणतात की हा इतका शक्तिशाली उपाय आहे की यानंतर तुमच्या घरात इतकी संपत्ती येईल की ती मोजता येणार नाही. हे धन केवळ एक दोन दिवसांचे नाही तर सात पिढ्यांपर्यंत टिकणारे असेल. मित्रांनो, आपल्या शास्त्रांमध्ये दिवाळीचे महत्त्व सामान्य सांगितले नाही. याला सर्व सणांमध्ये सर्वोच्च आणि सर्वात पवित्र मानले गेले आहे. कारण हा तो दिवस आहे जेव्हा केवळ हिंदू धर्माचे अनुयायीच नाही तर अनेक इतर धर्माचे लोकही माता लक्ष्मीची पूजा करतात. म्हणूनच हा सण समृद्धी, शांती आणि शुभतेचे प्रतीक मानला गेला आहे. आता बघा मित्रांनो, आज मी तुम्हाला जो रहस्यमय आणि गुप्त उपाय सांगणार आहे तो अजिबात साधा नाही. हा तोच उपाय आहे जो केल्यानंतर व्यक्तीच्या जीवनात कधीही धन किंवा अन्नाची कमतरता राहत नाही. ज्यांनी आतापर्यंत हा प्रयोग दिवाळीच्या रात्री ख्या मनाने केला आहे त्यांच्या घरात नेहमी लक्ष्मीचा वास असतो. म्हणून हा व्हिडिओ केवळ एक माहिती नाही तर तुमच्या नशिबाला बदलून टाकणारे सूत्र आहे. जर तुमच्या घरात बरकत संपली असेल, पती पत्नीमध्ये रोज भांडणे होत असतील, संतती सुखाचा आशीर्वाद मिळत नसेल किंवा कुटुंबात शांती आणि समृद्धी टिकत नसेल तर हा उपाय तुमच्यासाठी कोणत्याही वरदानापेक्षा कमी नाही. घराचे सौभाग्य जर पूर्णपणे संपले असेल तर हा प्रयोग तुमच्या जीवनात नवीन ऊर्जा भरेल. हा तोच उपाय आहे ज्याचा उल्लेख कोणत्याही ग्रंथात किंवा प्रवचनात उघडपणे केलेला नाही. प्राचीन काळी केवळ विशिष्ट साधू, संत आणि तपस्वी लोकच हे जाणत होते आणि त्यांनी ते केवळ त्यांच्या सर्वात जवळच्या शिष्यांनाच सांगितले होते. मित्रांनो, म्हणूनच जो उपाय मी आज तुमच्या समोर शेअर करत आहे त्याला हलक्यात घेऊ नका. हा उपाय सामान्य नाही आणि तो करताना काही खास नियम आणि सावधगिरीचे पालन करणे अनिवार्य आहे. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्या सर्व तरतुदींबद्दल सांगेन की हा उपाय तुमच्या जीवनात समृद्धीचे द्वार कसे उघडतो. हे सर्व काही तुम्ही या छोट्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ शकाल. आता जरा विचार करा, दिवाळीची रात्र ही काही सामान्य रात्र नसते. हा तो क्षण असतो जेव्हा संपूर्ण ब्रह्मांड आपल्या सर्वोच्च ऊर्जेवर असते. त्यावेळी निसर्गात इतके सकारात्मक कंपन पसरते की प्रत्येक देवी देवता पृथ्वीकडे आकर्षित होतात. अशावेळी जर तुमच्या घरात एक छोटी पाल दिसली तर समजून घ्या की हे काही सामान्य दृश्य नाही, तर हे एक संकेत आहे की माता लक्ष्मी स्वतः तुमच्या घरी आल्या आहेत. पाल हा एक सामान्य जीव नाही, तिला माता लक्ष्मीच्या आगमनाचे साक्षात प्रतीक मानले गेले आहे. हे तेच गुप्त संकेत आहे जे फार कमी लोकांना मिळते. आज मी तुम्हाला तोच रहस्यमय प्रयोग सांगणार आहे जो आपल्या प्राचीन तंत्र आणि मंत्रशास्त्रांमध्ये अत्यंत गोपनीय ठेवला गेला आहे. अनेक लोकांना तर आजपर्यंत हे देखील माहीत नाही की पाळीला शास्त्रांमध्ये लक्ष्मीचे रूप किंवा लक्ष्मीच्या संदेशाचे प्रतीक म्हटले गेले आहे. हा उपाय खूप सोपा आहे, कोणताही व्यक्ती तो करू शकतो, पण त्याचे फळ इतके विलक्षण आणि अद्भुत आहे की तुम्हाला तुमच्या घरात नवीन तिजोरी ठेवावी लागू शकते धन सुरक्षित ठेवण्यासाठी. हळूहळू तुमच्या जीवनात असे बदल येऊ लागतील की तुम्हाला स्वतःला विश्वास बसणार नाही. माता लक्ष्मी स्वतः तुमच्या जीवनात समृद्धीचा आशीर्वाद देण्यासाठी येतात. हा उपाय जितका छोटा आणि गोपनीय आहे तितकाच शक्तिशाली आणि फलदायक देखील आहे. मित्रांनो, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही तो मध्येच सोडून दिला तर तुम्ही फक्त एक उपायच नाही तर तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा धनयोग गमावून बसाल. मी तुम्हाला विश्वास देतो की या प्रयोगानंतर तुमच्या आयुष्यातून गरिबी, कर्ज आणि आर्थिक अडचणी कायमच्या नाहीशा होतील. मग एक दिवस तुम्ही स्वतः विचार कराल की असाही एक काळ होता जेव्हा मी छोट्या छोट्या गरजांसाठी तळमळत होतो, जेव्हा लोक माझ्या गरिबीवर हसत होते. पण लक्षात ठेवा, माणूस आपले नशीब आपल्या कर्मांनी बदलू शकतो आणि हाच व्हिडिओ तुमचे नशीब आणि भाग्य बदलण्याच्या दिशेने पहिले पाऊल आहे. जर तुम्हाला माझ्या बोलण्यावर विश्वास असेल तर हा उपाय दिवाळीच्या दिवशी करा. सकाळी करा किंवा संध्याकाळी, जेव्हा घरात पाल दिसेल तेव्हा हा प्रयोग करणे अत्यंत शुभ मानले जाते. आपल्या धर्म आणि वास्तुशास्त्रात प्रत्येक जीवाला कोणत्या ना कोणत्या शक्तीचे प्रतीक सांगितले आहे. त्याचप्रमाणे पालीचेही स्वतःचे विशेष स्थान आहे. आता अनेक लोकांच्या मनात हा प्रश्न येतो की पाल आणि देवी लक्ष्मी यांच्यात काय संबंध आहे, तर हे समजून घेणे सर्वात महत्त्वाचे आहे. प्राचीन मान्यतेनुसार पाल ही देवी लक्ष्मीची मोठी बहीण अलक्ष्मीचे प्रतीक मानली जाते, जी दारिद्र्य आणि गरिबीची देवी मानली गेली आहे. पण जेव्हा या प्राण्याचा विशेष पद्धतीने सन्मान केला जातो तेव्हा ती दारिद्र्याची देवी राहत नाही, तर लक्ष्मीचा आशीर्वाद देऊ लागते. सामान्य दिवसांमध्ये घरात पाल असणे अशुभ मानले जाते, कारण ती नकारात्मकता आणि अडथळ्यांचे प्रतीक आहे. परंतु दिवाळीच्या पवित्र रात्री तिचे दर्शन अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की त्या रात्री जेव्हा माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते तेव्हा पाल दिसणे हे या गोष्टीचे प्रमाण आहे की तुमच्या घराची शुद्धी पूर्ण झाली आहे आणि आता तिथे धनाचे आगमन निश्चित आहे. लक्षात ठेवा, दिवाळीच्या रात्री ही घटना प्रत्येकासोबत घडत नाही. ज्या लोकांच्या जीवनात हा योग जुळून येतो त्यांनी हे समजून घेतले पाहिजे की देवीने स्वतः त्यांच्या घरात समृद्धीचे संकेत पाठवले आहेत. ही संधी खूप दुर्मिळ असते आणि ती ओळखणे हीच यशाची पहिली पायरी आहे. दिवाळीच्या रात्री विशेषतः महालक्ष्मी पूजनानंतर लगेच किंवा दुसऱ्या दिवशी किंवा धनत्रयोदशीपासून दिवाळीपर्यंतच्या कोणत्याही दिवशी जर तुमच्या घरातील पूजास्थानाजवळ किंवा जिथे धन ठेवले जाते, जसे की तिजोरीजवळ किंवा घराच्या कोणत्याही कोपऱ्यात तुम्हाला पाल दिसली तर हे शुभ संकेत समजा की कुबेराचा खजिना तुमच्यासाठी उघडणार आहे. ही कोणतीही सामान्य दिवसातील पाल मानली जात नाही. याला सौभाग्याची दूत म्हटले जाते. अशी मान्यता आहे की दिवाळीच्या रात्री जी पाल दिसते ती घरात धनवृष्टी, धनवृद्धी आणि दाम्पत्य जीवनात सुखाची बरसात करण्याचे संकेत घेऊन येते. आता मी तुम्हाला एक एक गोष्ट क्रमाने सांगेन आणि ती गोष्ट का आवश्यक आहे हे देखील समजावून सांगेन. सर्वात आधी नियम आणि सावधानता समजून घ्या, कारण बरेच लोक उपाय ऐकताच मध्येच व्हिडिओ सोडून देतात आणि त्यांना वाटते की काम झाले. पण केवळ उपाय ऐकणे पुरेसे नसते. उपायासोबत नियम आणि सावधानता जाणून घेणे अनिवार्य आहे, कारण जर थोडीशीही चूक झाली तर माता लक्ष्मी रुष्ट होऊ शकतात. एका छोट्या चुकीमुळे जर तुम्ही देवीला नाराज केले तर वर्षभर सुख, शांती, समृद्धी आणि धनासाठी तरसावे लागू शकते. हा भाग स्मृती आणि गहनतेशी जोडलेला आहे आणि हा उपाय तेव्हाच पूर्ण फळासह यशस्वी होईल जेव्हा तुम्ही तीन गुप्त नियमांचे पालन कराल, जे मी आता सांगणार आहे. पहिला नियम हा आहे की उपाय केल्यानंतर ते कोणालाही सांगायचे नाही. अनेक लोक मोहल्ल्यात, नातेवाईकांमध्ये, आसपासच्या लोकांमध्ये धिंढोरा पिटतात की त्यांनी कोणता उपाय केला आणि कशी पूजा केली. पण तुम्हाला असे अजिबात करायचे नाही. हे तुमचे आणि माता लक्ष्मीचे रहस्य आहे आणि या रहस्याबद्दल फक्त तुम्हाला आणि देवीलाच माहिती असावी. तिसऱ्या व्यक्तीला याची खबरही लागू नये, कारण गोपनीयता ही या उपायाची सर्वात मोठी शक्ती आणि पहिला आधार आहे. दुसरा नियम आहे श्रद्धा आणि विश्वास, कारण आजच्या काळात श्रद्धा आणि विश्वासाशिवाय कोणताही उपाय फळ देत नाही. त्यामुळे उपाय करताना मनात थोडीही शंका ठेवू नका. मन पवित्र ठेवा, हृदय स्वच्छ ठेवा आणि स्वतःला पूर्णपणे माता लक्ष्मीला समर्पित करा. तिसरा नियम आहे की दिवाळीच्या रात्रीनंतर आपले घर एकदम स्वच्छ ठेवा. घाण अजिबात राहू देऊ नका, कारण घाण अलक्ष्मीला आमंत्रित करते. तसेच जेव्हा धन येऊ लागेल तेव्हा त्याचा एक छोटा अंश गरीब आणि असहाय लोकांना दान अवश्य करा, कारण माता लक्ष्मी त्याच घरात कायमस्वरूपी निवास करते जिथे दान पुण्य होते आणि गरजूंची मदत केली जाते. आता ज्या गोष्टीची तुम्हाला आतुरतेने वाट होती तोच मुख्य उपाय सुरू करणार आहे. हे खूप लक्षपूर्वक ऐका. याची प्रत्येक लहान गोष्ट मी स्पष्ट करेन आणि हा या व्हिडिओचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे, ज्याला सोपेही ठेवायचे आहे आणि गुप्तही, जेणेकरून लोक ते लगेच करू शकतील, कारण जी गोष्ट सांगितली जात आहे ती सामान्य नाही. आता त्या लहान पण शक्तिशाली उपायाकडे लक्षपूर्वक लक्ष द्या, ज्यानंतर तुम्हाला नवीन तिजोया ठेवाव्या लागतील आणि घरात सुख, शांती, समृद्धीची एक स्थायी कृपा निर्माण होईल. हा उपाय इतका गोपनीय आहे की फार कमी लोकांना तो माहीत आहे आणि त्याचे नाव आहे सौभाग्याचा त्वरित टिळा. नावावरूनच स्पष्ट होते की ज्या व्यक्तीवर हे सौभाग्य वाढते त्याचे नशीब बदलते. आता सर्वात आधी आवश्यक सामग्री समजून घ्या, म्हणजेच या उपायाच्या वेळी तुमच्याकडे कोणत्या गोष्टी असाव्यात. हवे असल्यास कागदावर लिहून घ्या. तुम्ही दिवाळीच्या पूजेमध्ये वापरले असतील त्याच तांदळातून फक्त एक चिमूटभर तांदूळ घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या पाकिटातून एक छोटे नाणे घ्यायचे आहे. ते असो दोन रुपये असो किंवा पाच रुपये असो, कोणतेही एक छोटे नाणे पुरेसे आहे. यानंतर थोडी हळद घ्यायची आहे, जी शुद्धतेचे प्रतीक मानली जाते. मी पुन्हा एकदा सांगतो, लक्षपूर्वक लक्षात ठेवा. एक चिमूटभर तांदूळ, एक छोटे नाणे आणि थोडी हळद, याच तीन गोष्टी हव्यात. आता या तिघांचे काय करायचे? तर दिवाळीच्या दिवशी किंवा दिवाळीच्या रात्री तुम्हाला पाल दिसल्यास, विशेषतः भिंतीवर किंवा जमिनीवर, त्याच क्षणी आधी आपले मन शांत करा. सर्वात आधी घरात पूर्ण शांतता राखायची आहे. मन एकदम स्थिर आणि शांत ठेवायचे आहे. बेचैनी किंवा घाबरणे अजिबात दाखवायचे नाही की पाल दिसताच तुम्ही घाबरून जाल किंवा पळून जाल, असे अजिबात करायचे नाही. तिला पळवून लावण्याचा किंवा नुकसान पोहोचवण्याचा प्रयत्न करू नका. तिच्याबद्दल आदर आणि सन्मानाची भावना ठेवायची आहे. अनेक लोक पाल दिसतात झाडू घेऊन तिला हटवू लागतात किंवा आवाज काढून घाबरवण्याचा प्रयत्न करतात. पण दिवाळीच्या दिवशी पाल दिसल्यास हे खूप शुभ संकेत असते. त्यावेळी तुम्हाला फक्त मनातल्या मनात माता लक्ष्मीला प्रणाम करायचा आहे आणि नम्र भावाने म्हणायचे आहे, हे माते, तू ज्याही रूपात माझ्या घरी आली आहेस, मी तुझे स्वागत आणि सन्मान करतो. कृपया माझ्या घरातून दारिद्र्य, कलह आणि नकारात्मकता दूर कर आणि आम्हाला अपार धन, सुख, शांती आणि समृद्धी प्रदान कर. कारण लक्षात ठेवा, खरी प्रार्थना सर्व काही बदलून टाकते. ही कल्पना नसून सत्य आहे की जर तुम्ही देवी लक्ष्मीची ख्या मनाने आणि श्रद्धेने प्रार्थना केली तर ती तुमच्या घराची ऊर्जा बदलेल. आता पुढे काय करायचे ते पहा. तुम्ही गुप्त टिळा तयार करण्यासाठी जे साहित्य, तांदूळ, नाणे आणि हळद घेतले होते ते एका लहान स्वच्छ कागदावर ठेवा. आता पालीकडे न घाबरता, तिला त्रास न देता पहा आणि तुमच्या अनामिकेने हळद आणि तांदळाच्या मिश्रणात हलकेच बुडवा. त्यानंतर त्याच बोटाने तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या चौकटीवर किंवा तिजोरीवर किंवा तुम्ही जिथे धन ठेवता तिथे हळद आणि तांदळाचा एक छोटासा टिळा लावा. जेव्हा तुम्ही हा टिळा लावत असाल तेव्हा पालीकडे लक्ष ठेवा आणि मनात देवी लक्ष्मीचे ध्यान करा. त्यावेळी ओम महालक्ष्मी नमः चा जप करत राहा. आता सर्वात मोठ्या रहस्यावर येऊया. जेव्हा तुम्ही हा टिळा लावाल तेव्हा मनातल्या मनात तीन वेळा एक गुप्त मंत्र खूप हळू उच्चारा. हा मंत्र आहे ओम श्री हिम किम कुबेराय नमः. हा मंत्र कुबेर देवाचे आवाहन करतो, जे धन आणि वैभवाचे स्वामी आहेत. असे म्हटले जाते की जर एखाद्या व्यक्तीवर कुबेर देवाची एकदा जरी दृष्टी पडली तर त्याच्या जीवनात इतके धन येते की त्याच्या पुढील सात पिढ्याही आरामात जीवन जगू शकतात. हा टिळा केवळ एक कर्म नाही, तर एक शक्तिशाली आवाहन आहे जे लक्ष्मी आणि कुबेर या दोघांच्या कृपेला तुमच्या घरात आमंत्रित करते. आता नाण्याबद्दल बोलूया. हे नाणे धन आकर्षणासाठी वापरले जाईल. हे नाणे तुमच्या तिजोरीत किंवा तुमच्या पाकिटात ठेवा. ते तीन दिवस तिथेच राहू द्या. लक्षात ठेवा, बरोबर तीन दिवस हे नाणे तिथेच राहिले पाहिजे. या कालावधीत हे सामान्य नाणे राहणार नाही, तर एक चमत्कारी आकर्षण नाणे बनेल. चौथ्या दिवशी जेव्हा सकाळ होईल तेव्हा या नाण्याने काही मिठाई खरेदी करा आणि ती मिठाई एखाद्या लहान मुलीला खाऊ घाला किंवा शक्य असल्यास तेच नाणे त्या मुलीला दान करा, कारण शास्त्रांमध्ये मुलीला माता लक्ष्मीचेच रूप म्हटले आहे. जेव्हा तुम्ही दान देता तेव्हा मनात हे विचार करा की ही कोणतीही वस्तू नाही, तर देवीचा आशीर्वाद आहे जो आता एका नवीन रूपात दुसऱ्याला दिला जात आहे. असे म्हटले आहे की जसे तुम्ही हा गुप्त टिळा लावता त्याच क्षणी तुमच्या घराचे दार माता लक्ष्मी आणि कुबेर देवाच्या कृपेसाठी उघडते. या उपायाला सौभाग्य त्वरित टिळा असे म्हटले जाते. हा केवळ एक टिळा नाही, तर एक अदृश्य द्वार उघडण्याची चावी आहे. जसे चुंबक लोखंडाला आपल्याकडे खेचतो, तसेच हा उपाय धन तुमच्याकडे खेचतो. या उपायाने तुमच्या आणि धनाच्या मध्ये एक अदृश्य आकर्षण निर्माण होते, जे सतत तुमच्या जीवनात समृद्धीचा प्रवाह करते. तुम्ही स्वतः पाहाल की अचानक तुमच्या व्यवसायात वाढ होऊ लागेल, उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतील आणि धनाचा ओघ इतका वाढेल की जुन्या तिजोया लहान पडतील, तेव्हा तुम्हाला नवीन तिजोया खरेदी कराव्या लागतील. म्हणून मी म्हणतो मित्रांनो, जर तुम्ही हा उपाय करणार असाल तर तो दिवाळीच्या दिवशी नक्की करा. ही संधी वारंवार येत नाही. म्हणून या दिवाळीला पाल पाहून घाबरण्याऐवजी हसा, कारण हे संकेत आहे की तुमच्या जीवनातील सर्वात मोठी संधी तुमच्या दारावर आहे. हा छोटा पण शक्तिशाली गुप्त उपाय करा आणि पहा की कसे तुमचे घर धन, सौभाग्य आणि समृद्धीने भरून जाते. मी विश्वासाने म्हणतो की ज्यांनीही हा उपाय केला आहे त्यांचे नशीब बदलले आहे. ते लोक या दिवाळीला त्यांच्या आयुष्यातील सर्वात अविस्मरणीय क्षण मानतात. आता मित्रांनो बघा, जेव्हा तुम्ही हा दिव्य उपाय करता तेव्हा तुम्हाला त्याचे काही विशेष आणि चमत्कारी लाभ मिळतात. सर्वात आधी मी तुम्हाला हेच सांगेन की हा उपाय केल्यानंतर कोणते कोणते लाभ मिळतात. जर तुम्हाला संतती होत नसेल तर माता लक्ष्मी लवकरच तुमची ओटी भरेल. माता लक्ष्मीला माहीत आहे की एका स्त्रीचे दुःख काय असते. जेव्हा लग्नानंतरही संतती सुख मिळत नाही तेव्हा तिला समाजाकडून अनेक गोष्टी ऐकाव्या लागतात.
कोणी तिला अपशकुनी म्हणते, कोणी वांज म्हणते आणि कुटुंबातही तिला सन्मान मिळत नाही. तिला असे जाणवून दिले जाते जणू ती कुटुंबाचा भागच नाही. पण हा उपाय त्या वेदना संपवतो. जर तुम्ही वर्षांपासून संतती सुखासाठी प्रार्थना करत असाल तर माता लक्ष्मी या दिवाळीनंतर तुमचे गर्भाशय सुखाने भरून टाकेल. तुमच्या घरी एक लहान मुलगी किंवा लहान मुलगा जन्माला येईल. आणि जेव्हा एखाद्या घरात मुलीचा जन्म होतो तेव्हा असे मानले जाते की साक्षात माता लक्ष्मी त्या रूपात घरी आली आहे. हाच या उपायाचा सर्वात मोठा आणि पहिला लाभ आहे, जो एका आशीर्वादाप्रमाणे तुमच्या जीवनाला पूर्ण करतो. आता दुसऱ्या लाभाबद्दल बोलूया. अनेक घरे अशी असतात जिथे कितीही पैसे आले तरी ते टिकत नाहीत. एका बाजूने धन येते आणि दुसऱ्या बाजूने निघून जाते. कधी आजाराचा खर्च, कधी कर्ज फेडण्याची चिंता, कधी कोणाला उधार द्यावे लागते, तर कधी कोर्ट चेरीच्या अडचणींमध्ये पैसे अडकतात. माता लक्ष्मी या उपायानंतर या सर्व समस्यांचे मूळच मिटवून टाकते. जेव्हा देवीचा खरा आशीर्वाद एखाद्या व्यक्तीला मिळतो तेव्हा त्याच्या जीवनातून आर्थिक टंचाई, कष्ट आणि तणाव कायमचे संपतात. प्रत्येक व्यक्तीला हेच हवे असते की त्याच्या जीवनात कधीही धन आणि अन्नाची कमतरता नसावी, कोणतेही दुःख किंवा त्रास येऊ नये आणि जीवन सर्व बाजूंनी सुखी असावे. म्हणून लक्षात ठेवा की या दिवाळीच्या दिवशी हा उपाय अवश्य करा, जेणेकरून येणारे वर्ष तुमच्यासाठी सुख, समृद्धी आणि समाधानाने भरलेले राहील. आता मी तुम्हाला हे देखील सांगू इच्छितो की या उपायानंतर तुम्हाला माता लक्ष्मीची पूजा कशी करावी, कारण उपाय करणे एक गोष्ट आहे, परंतु पूजेची पद्धत जाणून घेणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. दिवाळीच्या रात्री माता लक्ष्मी प्रत्येक घरात येते आणि कायमस्वरूपी निवासाचे स्थान शोधते. म्हणून या रात्रीच्या पूजेमध्ये पवित्रता आणि श्रद्धा अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही माता लक्ष्मीला खीर, मालपुआ किंवा शुद्ध तुपापासून बनवलेल्या प्रसादाचा नैवेद्य दाखवू शकता. घरात अखंड दिवा लावणे शुभ मानले जाते, कारण अखंड ज्योत स्थिरता आणि शुभतेचे प्रतीक असते. काही लोक रात्रभर ओम महालक्ष्मी नमः मंत्राचा जप करतात, काही लोक भजन करतात आणि काही लोक रात्रभर ध्यानाच्या अवस्थेत बसतात.
श्रद्धा आणि एकाग्रता हीच या रात्रीची सर्वात मोठी पूजा आहे. म्हणून मन स्थिर ठेवा आणि ख्या भावाने देवीचे ध्यान करा. आता एक गुप्त रहस्य आणखी समजून घ्या. आपल्या शास्त्रांमध्ये पालीच्या दिशेलाही विशेष महत्त्व सांगितले आहे. दिवाळीच्या रात्री पाल दिसणे नेहमीच शुभ असते, पण तिची दिशा हे सांगते की तुम्हाला कोणत्या प्रकारचा धनलाभ मिळेल. जर पाल ईशान्य दिशेला म्हणजे ईशान्य कोपऱ्यात दिसली तर याचा अर्थ असा आहे की अडकलेले धन परत मिळेल आणि अचानक आर्थिक लाभ होईल. जर ती आग्नेय दिशेला म्हणजे आग्नेय कोपऱ्यात दिसली तर याचा अर्थ असा आहे की व्यवसायात लाभ आणि नोकरीत पदोन्नती होईल. जर पाल उत्तर दिशेला दिसली तर हे स्थायी मालमत्ता जसे की जमीन, घर किंवा बचतीत वाढ होण्याचे संकेत देते. आणि जर ती पूजास्थानी किंवा तिजोरीवर दिसली तर समजून घ्या की माता लक्ष्मीने तुमच्या घराला कायमस्वरूपी निवासस्थान म्हणून स्वीकारले आहे. याचा अर्थ असाही आहे की आता तुमच्यावर कुबेर देवाचा आशीर्वादही कायमस्वरूपी राहील. ही शक्ती कर्मफळ आणि धनाच्या स्थिरतेचा योग आहे, ज्याला अखंड लक्ष्मी योग म्हणतात. हा उपाय सामान्यतः दिवाळीच्या रात्री केला जातो, परंतु जर योगायोगाने तुम्हाला प्रदोष काळात पाल दिसली म्हणजे सूर्यास्तानंतर लगेचच्या वेळ, तर त्याचा प्रभाव अनेक पटींनी वाढतो. यावेळी केलेला उपाय त्वरित धनलाभ देणारा मानला जातो. आणि जर रात्री बारा ते तीन वाजेपर्यंत म्हणजे महानिषेध काळात हे दृश्य दिसले तर हा काळ तंत्र आणि मंत्रसिद्धीसाठी सर्वात प्रभावी मानला जातो. या काळात केलेला उपाय वर्षभर आर्थिक सुरक्षा प्रदान करतो. जर दुसऱ्या दिवशी गोवर्धन पूजा किंवा पाडव्याच्या गोधुली बेळेत पाल दिसली तर याचा अर्थ असा आहे की तुमच्या जीवनात धनाचा प्रवाह सुरू झाला आहे आणि आता तो कधीही थांबणार नाही. स्वयंपाकघर अन्नपूर्णा देवीचे स्थान मानले जाते, त्यामुळे तिजोरी व्यतिरिक्त तुम्हाला स्वयंपाकघरातील मुख्य चुलीवर, मुख्य दरवाजाच्या चौकटीवर आणि तुमच्या हिशेबाच्या पुस्तकावर किंवा लॅपटॉपवरही हळद आणि तांदळाचा टिळा लावायला हवा. मुख्य दरवाजावर टिळा लावल्याने नकारात्मक ऊर्जा आणि दरिद्रता घरात प्रवेश करू शकत नाही. व्यापारी लोक आपल्या हिशेबकिताबाच्या पहिल्या नोंदीवर किंवा कॅशबुकवर टिळा लावल्यास व्यवसायात वाढ आणि नफा निश्चित होतो. जेव्हा तुम्ही टिळा लावाल तेव्हा मनात तेच गुप्त मंत्र ओम श्री हिम किम कुबेराय नमः आणि ओम महालक्ष्मी नमः इतक्या खोलवर पुन्हा पुन्हा म्हणा की तुमच्या शरीरात एक सकारात्मक कंपन जाणवेल. हे कंपन तुमच्या भोवती एक अदृश्य ऊर्जा क्षेत्र तयार करते, जे धन, सौभाग्य आणि स्थैर्य तुमच्याकडे आकर्षित करते. हाच तो क्षण असतो जेव्हा देवी लक्ष्मी आणि कुबेर देवाचा आशीर्वाद तुमच्या जीवनात कायमस्वरूपी उतरतो. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल. ज्या गोष्टी आज मी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत त्या तुमच्या जीवनात नक्कीच फलदायी ठरतील. फक्त लक्षात ठेवा, श्रद्धा, गोपनीयता आणि स्वच्छता या तीन गोष्टी या उपायाचा आत्मा आहेत. दिवाळीच्या पवित्र रात्री माता लक्ष्मी, कुबेर देव आणि भगवान शिव आपल्या सर्वांच्या घरात सुख, धन, शांती आणि समृद्धीचा कायमचा वास करोत. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक आणि मंगलमय शुभेच्छा. भक्ती आणि अध्यात्माशी संबंधित असेच दिव्य व्हिडिओ रोज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल दाबा.